हॅलो हॅलो, थोडं लेवल जरा.
सुस्वागतम सुस्वागतम, धन्यवाद. रत्नदेवता आणि इथली स्थानदेवतेला प्रथमतः विनम्र अभिवादन करू. प्रभू परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेलं माझी ही कोकण भूमी आणि या कोकण भूमीमध्ये हॅलो या कोकण भूमीमध्ये निसर्गाने नटलेलं, फळाफुलांनी सजलेलं माझा हा देवगड तालुका आणि या देवगड तालुक्यामध्ये स्वयंभू श्री हरिहरेश्वर या महादेवांच्या भूमीमध्ये गाव तळवडे लब्धेवाडी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित करून या कार्यक्रमासाठी परमेश्वराचं नामस्मरण, परमेश्वराची भजनरूपी सेवा करण्याची सुवर्ण संधी आम्हा तीनही बुवांना या ठिकाणी प्राप्त करून दिली. प्रथमतः श्री हरिहरेश्वर मंडळ तळवडे लब्धेवाडी यांचे मी माझ्या विमलेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीनं लाख लाख आभार मानतो. त्याचप्रमाणे या बारीचे प्रायोजक श्री हरिहरेश्वर सेवा मंडळ तळवडे, त्याचप्रमाणे सन्माननीय श्री मंगेश नारायण धुरी जामसंडे आणि आजच्या या माझ्या भजनाचे माझे प्रायोजक, माझो मालक आदरणीय उमेशी नारायण धुरी जामसंडे यांचं मी माझ्या विमलेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीनं लाख लाख आभार मानतो. प्रथमतः ज्यांनी पहिल्या बारीचा मान जो मिळवलाय आदरणीय कोकण भजन रत्न आदरणीय भजन सम्राट भगवान बुवा लोकरे यांचे कृपाआशीर्वाद घेऊ. त्याचप्रमाणे दुसऱ्या क्रमांकाला ज्यांनी मान मिळवला ते आदरणीय भजन सम्राट अजित बुवा मुळम आणि मी स्वतः दुर्वास विश्वनाथ गुरव, मुक्काम पोस्ट वाडा, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग आणि सुखवस्तीसाठी परेल मुंबई, आम्हा तीनही बुवांच्या मंडळाच्या वतीनं या श्री हरिहरेश्वर सेवा मंडळ यांचे मनपूर्वक आभार मानतोय. जमलेल्या तमाम भजन रसिकांच्या चरणी नतमस्तक होऊन माझी ग्रामदेवता स्वयंभू विमलेश्वराचा आशीर्वाद घेऊन माझी कुलदेवता आई कुलस्वामिनी अंबा भवानी हिच्या चरणी नतमस्तक होऊन सत्याचा वाली श्री सत्यनारायणाला वंदन करून आणि संपूर्ण जगताचा आराध्य दैवत गो ब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या श्रीमंत योगी राजा शिवछत्रपतींच्या चरणी मानाचा मुद्रा करून, मासाहेबाई जिजाऊंच्या चरणी मानाचा मुद्रा करून आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणी मानाचा मुद्रा करून आणि स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून या ठिकाणी या पारंपरिक बारीच्या तिसऱ्या पर्वाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी माझ्या आजोळ गावावरून म्हणजे माझ्या मामाच्या गावासून आमचे माणिक बुवा दळवी या ठिकाणी उपस्थित आहेत. स्वर्गीय जयराम बुवा घाडीगावकर, मी त्यांचा नातू आणि माणिक दळवी हे त्यांचे शिष्य. माणिक बुवा या 2 मिनिटं जावता ये. या ठिकाणी आदरणीय मंगेश धुरी यांच्याकडून भजनाच्या सुरुवातीला 501 रुपयाचा बहुमूल्य असं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे आदरणीय चंद्रकांतजी लब्धे यांच्याकडून देखील हे 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे अजून एक बक्षीस आलंय, नाव नाही सांगितलं नाही आपण, नाथखोळा यांच्याकडून हे 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. सर्व बक्षिसांचा स्वीकार करतो, आभार मानतो, धन्यवाद. या ठिकाणी जो साऊंड लाभलाय ते म्हणजे आमचे विजयजी सडेकर आणि त्यांचे चिरंजीव ओमकार यांचे देखील खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. खरं तर खूप विलंब झालाय कारण पहिली बारी माझी हा. आज माझं भाग्य आहे भगवान बुवा लोकरे, म्हणजे आयुष्यात जेवढी काय मी भजनं केली आज साक्षात भगवान भेटला नाही का. परमेश्वर परमेश्वर खया जो आम्ही स्वतः पिशवीत नारळ टाकून त्यात साक्षात भगवान मला या ठिकाणी ह्या भजन सेवा करता करता मिळाले. आता हे जरी जाग्यावर संपलंय तरी माका काय नाही, स्वर्गात जाणार. त्यामुळे कारण बघा ना भाग्य आमचं काय आहे हो. आज भगवान बुवा लोकरे आज वय वर्ष 75 नाही का. आम्ही त्यांच्या लहानपणी बाऱ्या ऐकलेल्या. मग त्यावेळी आमका जाव तेव्हा गाडी गाडी गोडं नव्हतो, कोणाची बैलगाडी असली तर, नाही तर अगदी चलत जायचा असला तर बॅटरी पण नाही आमच्याकडे. मग बॅटरी कसली दादा, करटी घ्यायची, करटीत एक मेणबत्ती लावायची, जाग्यावर पोचल्यावर मेणबत्ती इजवायची. असे बुवा लोकरे बुवा तुमची भजनं त्या काळात ऐकलीत आम्ही, पण खूप बरं वाटलं या ठिकाणी, समाधान वाटलं. पुन्हा एकदा या तळवडे गावाला आयुष्यात कधी न विसरणारा क्षण मला तुम्ही दिलात. तुमचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझ्या आई वडिलांची पुण्याई, माझ्या गुरुजनांची पुण्याई धन्यवाद देतो. आणि प्रथमतः या भजनाला सुरुवात करूया. भगवंताचं नामस्मरण आज दोन्ही बुवांनी सांगता सांगता काय सांगून गेले, तर सगळ्यात शाश्वत काय, तर हे रामनाम. कारण या रामनामाच्या आधारावरती तुम्ही आम्ही तरलोय, म्हणून ते भगवंताचं रामनाम आपण प्रथमतः गाऊया. पेटी जरा कमी कर. घड्याळ कोणतरी चालू ठेवा. क्षणभर क्षणभर उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा, करावया तव मंगल पूजा, करावया तव मंगल पूजा, धूप दीप मी लाविन माता, उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन दे. आ फक्त तुम्ही बक्षीस नाही माका दिला तरी चालत, माझो शेठ बसलेलो आता खिशात हात घातला तरी ते का काय परमेश्वरान कमी नाही, स्वामींची कृपा हो. पण टाळयो तुमची हवी एवढा मात्र नक्की, कारण 1:45 वाजता भजनाक बसतोय, लक्षात ठेवा. पूर्वा रंग आणि उत्तरा रंग नाही काय. आता ह्या भजन जर चालला, ह्या भजनात परमेश्वराक तुमचो क्लेश कानेर नको हा. फक्त शांतपणे भूपाळी जर गायत राहिलं शेवटपर्यंत तरी परमेश्वर खुश होईल. पण आता माझी खरी कसोटी आहे, ह्या टायमिंगका जर भजन चालू करताना जर रंगदेवता जर प्रसन्न नाही झाली तर मग तो माझो दोष आहे, पण त्याचा पाप कोणाक तरी दुसऱ्याक लागतला. पण बघा हरिहरेश्वराच्या मनात काय होता बघा, जीओडी गॉड सुरुवातीक ज्यांनी भजन केलं आणि आमचे लोकरे बुवा नाही काय, ब्रह्मदेवाचं रूप मध्ये पालन पोषण करते, मग माझा पोषण बराच केला नाही त्यांनी. आणि शेवटी ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे साक्षात गुरव, परमेश्वरान बरोबर गुरुवाक तो चान्स दिला ना. केतकी गुलाब जूही, एक ताल. केतकी गुलाब जूही चंपकवन भूले, केतकी गुलाब जूही चंपकवन भूले, केतकी गुलाब जूही चंपकवन भूले, ऋतु वसंत अपनी तंत कोकी करवार गाए, झूलना में बैठे आज पी के संग झूले, पी के संग झूले, पी के संग झूले, केतकी गुलाब जूही चंपकवन भूले, केतकी गुलाब जूही चंपकवन भूले, केतकी गुलाब जूही चंपकवन भूले. आ अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, तया आठविता महापुण्यराशी. थोडं बेस. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी, ज्ञानेश्वरासी. पुंडलीक वरदा श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम गणपती गजानन स्वयंभू विमलेश्वर आई कुलस्वामिनी स्वयंभू रामेश्वर स्वयंभू कुणकेश्वर श्रीदेव हरिहरेश्वर आई पावणाई आई दिर्भादेवी हरिहरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तात्रय श्री स्वामी समर्थ बजरंग सत्यनारायण छत्रपती शिवाजी सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्री प्रमोद हरियान कैलासवासी परशुराम पांचाळ कैलासवासी चिंतामणी पांचाळ कैलासवासी जयराम घाडीगावकर.